तुम्हाला मी तीन दिवसापासून साखर संपली, तेल संपले, शेंगदाणे संपले, तय पीठ संपले, सामान सांगत आहो. त्या पोराला तरी खाऊ घाला ना, ते तरी खाऊ घाला, दुसरं तर नाही काय आणलेलं. तर ते आणायचं सोडून इथं हे असलं चानातून आणि तर ते खात बसते ते. तुम्ही तुमचं खायनात का, पण त्या पोराला तरी चारा ना तुम्ही चांगलं. मी माझं करून खाऊ घालीन तर
अरे आता किराणा किराणा भरतो, थोडं थांब ना.
काय र? कधी भरता? तुम्हाला हे ज्या हे आणण्यासाठी असलं दहा वीस रुपयाचं पैसे येतं, ते पोराला ते खाऊ घाला. आम्ही तुम्हाला सांगते त्याला लागन तेवढं राहू दे, ते तुमचं खायचं बंद करा.
अगं लोकाच्या बायका लोकाच्या बायका भांडणं करतात नवऱ्याला असलं आणा म्हणून, ते आणत नाही आणि मी तुला आणतोय.
ते गोड आहे पुन्हा. अहो हे दहा वीस रुपयाचं कशाला आणतो तुम्ही? किराणा आणा ना पाच सहाशे रुपयाचा. खाऊ नका म्हणते तेवढं पोराला लागन. मी तुम्हाला
खातो मी, चल
मी माझं खाते.
खा पटापटा आणतो, खा तवर पटापटा खा.
किराणा आणा पहिला तुम्ही. कधी आणता किराणा?
अगं आत्ताच रूमचं भाडं दे भरलंय मी.
किराणा कधी आणता? तुम्ही भरले रूमचं भाडं? काय खोटं बोलतात अहो, लाज वाटायला पाहिजे ना तुम्हाला खोटं बोलायला एवढी.
कोणी भरलंय मग?
पप्पानी भरलंय, कुणी भरलंय?
ह्याच्यानंतर अकरा महिने मला नाही भरायचं का भाडं?
भरतान तेव्हा भरतान, पण तुम्ही किराणा आणा ना पहिला. पण मम्मी पप्पानी दिला होता तो आता संपून गेला.
माझ्या शिफ्टिंगच्या टायमाला एवढे एवढे पैसे गेलेत.
शिफ्टिंगच्या टायमिंगला काय पैसे दिलेत गेले ते तुमचे? त्या रिक्षावाल्याचं भाडं सगळं पप्पानी दिलंय, काय गेले तो तुमचे पैसे?
पोरं आणले ते उचलायला, त्यांना खर्च नाही करावा लागला,
त्यांना काय उचलू उचलू फेकलं काय तुम्ही डबल वापस? काय खर्च दिला होता त्यांना?
त्यांना खर्च करावा लागतो ना.
किराणा सामान आणावं लागन म्हणून हे असलं वीस रुपयाचं पाच सहाशेचं किराणा सामान आणावं लागन म्हणून वीस रुपयाचं आणून खाऊ घालते ते. लाज बी कशी वाटत नाही हो तुम्हाला? तुमचा नाही तर बारकुशा लेकराचा तरी विचार करा ना. आ
थांब,
हम्म झालं चाळीस पन्नास रुपयामध्ये खुश. अहो ते आणलं पाच सहाशे रुपयाचा किराणा, साखर, मीठ, तेल, शेंगदाणे, तर महिनाभर नाही ना आपल्याला तेवढं.
छान आहे, खा भेळ. बघ भेळ पाण्यापुऱ्या आणि हे आणि ते आणि कोणाच्या नशिबात आहे? हा
घर नाही का आपल्याला करून खायला?
तुझा विचार करतो का मी?
किराणा आणा तुम्ही, निरमा सुद्धा संपलाय.
तुझे तुझे हात दुखू नाही चपाती लाटताना, तुला धूर लागू नये,
हम्म माझे नाही दुखत, मी तंदुरुस्त आहे लई, दूर नाही लागत मला कोणता, गॅसवर करायचंय.
तेच गॅसचा स्फोट होऊ नये, तू मरू नये म्हणून ह्या गोष्टी करावं लागतात.
आणि हे कवर खायचंय असलं त्याला राहू द्या ना, तुम्ही खाऊ नका. किती तर सांगायचं हो तुम्हाला, तिथंच मचा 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 करू करू खाते ते.
आता जायचं नाही आपल्याला तिकडं पंचमीला.
कुठं मग जायचंय तेव्हा जायचंय ना, तवर म्हणजे आणायचंच नाही का सामान? आणि येताना मग म्हणायचं आणते त्याला उरलं सुरलं भरून सगळं, माहिती ना. तीच चाल आहे तुमची, तेच आहे तुमच्या डोक्यात.
अगं मग अगं तर मग ते ते खराब होईल ना तिथलं.
तिथलं कसं खराब होईल? तिथं माणसं नाहीत का खायला?
हं, खराब. तिथं काय दोघं आहेत मामा मामा.
आता तुम्हाला माहिती मी पंचमीला गेले की पप्पा लय मोठा किराणा सामान भरत येते. पुन्हा ते पंचमीचं पुरत आहे दिवाळीपर्यंत, पुन्हा दिवाळीला उरलेलं मग तर काही नाही, पोते भरून आणायचे.
म्हणजे मी तुला निकम वाटतो?
निकामात आहे तुम्ही, काय काम धंदा करता तो?
तुला तुला माहिती नाही.
प्युअर निकाम आहे तुम्ही. आता ते खाऊ नका, पोराला खाऊ द्या.
मी भेळ खाऊ का मग?
खा, हेच खा आता तुम्ही, आणूच नका. मी जाते माझ्या बापाकडे, तुम्ही हेच खात बसा इथं त्या लेकराला घेऊन.